परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 27 फेब्रुवारी. आपण आपल्याला तपासावे. परमार्थी व्यक्तीने साधनेबरोबर व्यवहारही चांगला करावा अशीच अपेक्षा आहे. ज्ञानोबा म्हणतात, स्वाधिकाराचे नि नावे जे वाटिया आले स्वभावे, ते आचरे विधिगौरवे शृंगारुनिया. शास्त्राची अपेक्षा, संतांची अपेक्षा खूप मोठी आहे. तुम्हाला किती जमते ते बघणे महत्त्वाचे आहे, कारण तुमची अशी एक प्रकृती असते. उदाहरणार्थ, आपण स्वतःला खूप शिस्तप्रिय, नीटनेटके समजत असतो, पण त्यापेक्षा कितीतरी अधिक शिस्तीचे, नीटनेटके वागणारे लोक असतातच. शिक्षक हे सर्व विद्यार्थ्यांना सारखेच शिकवत असतात, पण म्हणून सर्वांना 100% गुण मिळत नाहीत. कुणाला 80%, कुणाला 40%, तर कुणाला त्यापेक्षा कमी गुण मिळतात. आता शिक्षकांची अपेक्षा असतेच की सर्वांना उत्तम गुण मिळावेत, पण तसे होताना दिसत नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, व्यवहार तेवढा नीट जमत नाही या कारणावरून कुणाला क्षुद्र ठरवू नका. त्यांच्या परमार्थाला काय अर्थ आहे असे म्हणू नका. कुणाच्याही परमार्थाचे आणि व्यवहाराचे परीक्षक होऊ नका. स्वामी माधवनाथांच्या दुकानात एक पाटी होती की साधकाने फक्त आपल्या साधनेबद्दलच्या शंका विचाराव्यात, दुसऱ्या व्यक्तीबद्दल बोलू नये. परमार्थी हा गुणग्राहक असावा, दोषदर्शक असू नये. आपली जशी वृत्ती असते तसेच ज्ञान आपल्याला होत असते. गोंदवलेकर महाराज एक गोष्ट सांगत, एका वाडीमध्ये एक शेतकरी राहत असे. तो कुणाशीही संबंध ठेवायचा नाही. आपल्या शेतात जायचा, दिवसभर राबायचा, संध्याकाळी घरी येऊन दार लावून बसायचा. त्याच्या घराचे बंद दार बघून वाडीतील आजूबाजूचे लोक म्हणत की दिवसभर काबाड कष्ट करून हा शेतकरी रात्री दारू पितो. तर काही लोक म्हणत असत की तो एकांतात नामस्मरण करतो.
महाराज म्हणायचे, गावातील सज्जन लोक होते त्यांचा दुसऱ्या बातमीवर विश्वास होता आणि जे कुटाळ होते त्यांचा पहिल्या बातमीवर. आपल्याला अशी सवय असते की एखादी व्यक्ती फार गोड बोलणारी असेल तर तिला गोडबोले म्हणतो. कोणी काटेकोर खसखशीत बोलणारी व्यक्ती असेल तर तिला खडूस म्हणतो. कोणी शांत सभ्य व्यक्ती असेल तर आपल्याला ती मेंगळट वाटते. आपली वृत्ती टीका करण्याची असते. स्वामीजी नेहमी सांगत असत, परमार्थी मनुष्याने वेळ पाळायला पाहिजे, शिस्तीचे पालन करायला पाहिजे, तो स्वच्छ असायला पाहिजे, त्याचे कपडे, त्याचा ॲपिअरन्स देखील व्यवस्थित असावा, गबाळेपणा नसावा, शेंडी बाहेर, डोक्यावर टोपी असे काहीतरी नसावे. पण त्यांनी कधीही कुणावर टीका केली नाही. ते म्हणायचे, ज्याला जितके जमते तितके तो करतो. परमार्थ आणि व्यवहार यांचा समन्वय कसा असावा, तर तो आपल्या ठिकाणी जास्तीत जास्त चांगला आपण ठेवावा. इतरांकडे साधकाने पाहू नये. स्पष्टतेच्या नावाखाली कधीतरी निंदाव्यंजकता निर्माण होऊ शकते. हे टाळण्यासाठी परमार्थी व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीबाबत नेहमीच उदार असावे, क्षमाशील असावे. खटकणारी गोष्ट सोडून देण्याकडे कल ठेवावा, त्याकडे विनोदाने पाहावे. सर्वांच्या अंतर्यामी एक प्रभूच वास करून आहे याचे भान ठेवावे. सहसा आपल्या वर्तनाने माणसे तोडू नयेत. आपल्या आचार विचार उच्चार यांच्या सुधारणेबाबत मात्र खूप प्रयत्नशील असावे. गुणांच्या संवर्धनाबाबत आपली स्पर्धा आपल्या स्वतःशी जरूर असावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.